नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज गोठ्यावर आलते राज डेअरी फॉर्ममध्ये धाराशिव जिल्ह्यातले चेअरमन. त्यांनी घेतलेले आहे 3 गाया टॉप क्वालिटीच्या एकदम खरेदी करून दिलेल्या आहे राजूभाऊ मापारे यांनी. एकदम टॉप क्वालिटीच्या गाई दिलेल्या आहे त्यांना 95-95 हजार रुपयाला. एक गाय 95,000 दराची आहे, पण एकदम अशी क्वालिटीमध्ये दिलेली गाय, क्वालिटी खरेदी करून दिलेली आहे. जर कोणाला अजून कोणाला घ्यायची असेल तर राजूभाऊ यांना संपर्क करा. यावर पूर्ण बघा कसा झालेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे धाराशिववरून सरपंच साहेब आलेले होते. सरपंच साहेबांनी या 3 गाया खरेदी केलेल्या आहेत. आणि शेठ तुमचं नाव काय? खलील भाई पाटण. आणि भाऊ तुझं? सलीम कुरेशी. आता यांच्या गाया आपण घेतलेल्या आहे. आणि तुम्ही आता हे यावरचा विषय फक्त आमचा एक मान ठेवायचा फक्त. सरपंच साहेब हे बरेचसे आपले लांबून आलेले आणि तुम्हाला सांगतो, तुमचे जे 1 लाख आणि 1.5 ते करू नका. सरपंच साहेबांनी 90,000 रुपयाला मागितल्या होत्या तुमच्या गाया. हा, तर घ्या द्यायचा व्यवहार करायचा का? हा, एकदम मन मोकळे थाप मारायची यात बर का. ते तुम्ही लाख रुपये सोडून द्या डोक्यात. सरपंच साहेब तुम्ही बी 90,000 रुपये तुमच्या डोक्यातले काढून द्या. तिकडे व्यवहार होत नाही आपला. यो व्यवहार आपल्याला जुळता मुळता करायचा आहे. तुम्ही बी बरेचसे लांबून आलेले, तुम्हाला भाडं थोडं आहे. तुम्ही बी सेट थोडासा काय का आमचं हे काय बोलू नका. हे 95,000 रुपयाला गाया तिन्ही बी देऊन टाकली तर मन मोकळ्याने थाप मारायची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या राज डेअरी फॉर्म मध्ये धाराशिववरून सरपंच साहेब आलेले होते. सरपंच साहेब, सगळं तुमचा व्यवस्थित पत्ता सांगा.
मी गावकरवंजी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव या गावचा आहे. मी आलो इथं श्रीरामपूरला.
श्रीरामपूरला हा.
यांच्याकडे गाई घेण्यासाठी आलो होतो. त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था केली आमची. आपल्याला 3 गाई घेऊन दिलेत. चांगले माणसं आहेत, आपण चांगली भेट झाली त्यांची, मुलाखत चांगली झाली.
हो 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 हो. आणि जे बी येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार माझ्याबद्दल बुवा? आता तुम्ही ज्या राज डेअरी फॉर्म मध्ये गाय ज्या खरेदी केलेल्या आहे.
एक नंबर माणूस आहे, व्यवहाराला चांगले आहेत आणि माणुसकीचे लोक आहेत. आपल्याला आल्यावर राहण्याची, जेवण्याची, खाण्याची सोय आपल्याकडे व्यवस्था केली आहे त्यांनी. चांगले माणसं आहेत आणि जरूर यावं कोणी शेतकरी असला तर घ्यायला.
बरं, तुमच्या मनासारखं यावं झालं का सरपंच साहेब?
भरपूर, भरपूर, चांगलं, चांगलं.
हा? हा, बर, तुमच्या एकदम मनासारखा यावं झाला. मग एक थाप तुमच्या हाताने एक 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 गायीवर थाप मारा तुमच्या हाताने.
एकदम टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी केलेली.
आणि ज्या बी माऊलीला यायचं असेल तर माझं एवढंच आव्हान आहे की बुवा मला बी तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या जेवढे जेवढे कमेंट करा आणि मला लाईक करा. रामकृष्ण हरी. या.
खालीच फुटला, खालीच फुटला का? खालीच फुटला.